नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. आदिवासी फासेपारधी समाज सरकारी योजनांपासून वंचित, मानधन प्रतिष्ठानचा प्रशासनावर रोष. लवकर उपाय न झाल्यास रयत शेतकरी संघटना आणि छावा संघटना उग्र आंदोलनाची चेतावणी. भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षांहून अधिक काळ लोटल्यानंतरही अकोट तालुक्यातील आदिवासी फासेपारधी समाज आजही मूलभूत सरकारी योजनांपासून वंचित असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. मानधन प्रतिष्ठानचे स्वयंसेवक नीलकंठ वसू पाटील यांनी प्रशासनाच्या ढिसाळ कार्यपद्धतीवर रोष व्यक्त करत सांगितले की फासेपारधी जनतेचा उपयोग केवळ निवडणुकीत मतांसाठी केला जातो, परंतु त्यांचे शिक्षण, निवास, आरोग्य, दस्तऐवज, पाणी, रस्ते, वीज यासारख्या मूलभूत गरजांकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी सातत्यानं दुर्लक्ष करत आहेत. त्यांनी पुढे सांगितले की कुटुंबाकडे जात प्रमाणपत्र, राशन कार्ड, आधार, मतदान ओळखपत्र, शासकीय निवास योजना, शिक्षण, आरोग्य सुविधा याचा अजूनही अभाव आहे. मानधन प्रतिष्ठानने यापूर्वी अनेक वेळा संबंधित अधिकारी आणि विभागांना निवेदने दिली आहेत, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याची खंत व्यक्त करण्यात येते. या आंदोलनाची चेतावणी आहे की या प्रकरणी रयत शेतकरी संघटना आणि छावा संघटना यांनी चिंता व्यक्त करत सांगितले की आदिवासी फासेपारधी समाजाच्या हक्कांसाठी प्रशासनाने तातडीने विशेष मोहीम राबवावी, अन्यथा लवकरच उग्र आंदोलन करण्यात येईल. लोकप्रतिनिधींना आवाहन केलेलं आहे की स्थानिक लोकप्रतिनिधी, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य तसेच अकोट.